जय सात श्री गणेशाय नम जय जय आजी निर्गुणा जय जय आजी सनातना जय जय जी अगहरणा अक्कल कोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जानो नियती परब्रह्म तयासी श्रवण करीत दिवस निशि शास्त्र्यांसी वेतने देऊनी ठेविले त्या समयी मुंबापुरी पुरी बुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती त्यांची अक्कलकोटी उपजला नृपापोटी बहुत करोनी खटपटी भुवांसी शेवटी आनिले रात्रंदिन दिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे ख्याती वाढली लोकांत स्तुती करिती जन समस्त सदाचर्चा वेदांत राजगृही होत असे एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कृत्येक होते त्यावेळी यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे एकोणीसत्वर यती राज हासले मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती कायमनी हातो वेड्या संन्यासी भुरळ पडली लोकांसी लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले तेथोनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो पाहुनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान यांचे काही असे ना ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्तानी विकल्प पातला स्वामी नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी दोघे जन तेही निद्रिस्त जाहले निद्रा लागली बुवांसी लोटलिया काही निशी एक तयांसी चमत्कारिक का पडलेसे आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी एक दंश आपणा करीत असे ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे जवळी होते जे पारशी जागृती आली तयांसी त्यांनी धरो निपुवांशी सावध केले त्यावेळी मग स्वप्नीचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त म्हणती यात काय अर्थ ऐशी स्वप्ने कै कपडती असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी पुस्ता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हासले मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी जरी वृथाभय मानितोसी मग ब्रह्मपद जानसी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्वे सोपे बोलणे यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न ये पटली खून धरिले तत्काळ स्वामी चरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित तया समयापासोनी भक्ती जडली स्वामी चरणी अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदायोग्य योग्य झाले इतिश्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडः श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी मस्तू, अध्याय सात्वा समाप्त